नमस्कार, Tanaya's_SecretRecipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवतोय मिक्स व्हेज. तर मग चला सुरुवात करूया आजच्या आपल्या रेसिपीला. मी एक कढई गरम व्हायला ठेवते. आता आपण कढईत थोडं तेल ओतूया. तेल आपलं तापलंय. मी कमी गॅसवर थोडे काजूचे काप खरपूस होईपर्यंत भाजू. आपले काजू खरपूस झालेत, मी काढून घेते. या रंगापर्यंत आपल्याला काजू छान भाजून घ्यायचे. आता मी थोडे पनीरचे काप करून घेतले, ते आपण थोडे फ्राय करूया. पण पनीरचे कापही काढून घेऊया आता. तर ह्याच तेलात आपण सर्व भाज्याही परतून घेऊया. आपल्याला ते 50% शिजवून घ्यायचे आहेत. तर सर्वात आधी मी इथे एक छोटा बटाटा घेते. आपले बटाटा टाकून 2च मिनिटं झाली आहेत. आता मी यात थोडं गाजर घालते. मी साधारण अर्धा गाजर घेतलाय. आपल्याला हे 2 मिनिटं अजून शिजवून द्यायचे. आता मी यात थोडे फ्लावरचे तुकडे घालते. ही फरसबी आहे, साधारण 10 ते 12 फरसबी आहेत, ते मी चिरून घेतलेत, ते घालून घेते. भाज्या आपल्याला 50% छान शिजवून घ्यायच्या. आपण यावर थोडं झाकण ठेवूया. एक 5 मिनिटासाठीच झाकण ठेवायचं. भाज्या ठेवून आपलं 5 मिनिटं झाली आहेत. तर शेवटला आपण त्यात असे काप केलेले कांदा घालतोय आणि एक साधारण मोठी भोपळी मिरची होती त्याचं मी असे काप करून घेते, ते घालते. आता पुढे आपल्याला 2च मिनिटं भाज्या परतून घ्यायच्या. तर आपल्या सर्व भाज्या परतून झाल्यात. आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते.
आपण आता त्याच कढईत 1 चमचा तेल घालून घेऊया, 1 चमचा तूप. ह्याऐवजी तुम्ही बटर देखील वापरू शकता. तेल आपलं तापलंय, मी त्यात 1 चमचा जिरं घालते, तमालपत्र, 3 कांदे घेतले बारीक चिरून ते. आता कांदा आपल्याला सोनेरी होईपर्यंत छान परतून घ्यायचा आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा. कांदा आपला परतून झालाय, त्यात मी 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घातली आणि आपण आलं लसूणचा कच्चट वास जाईपर्यंत ही पेस्ट भाजून घेऊया. आलं लसूण पेस्ट आपली परतून झाली आहे. आता मी यात सर्व मसाले घालून घेते. अर्धा चमचा हळद, 1 ते 1.5 चमचा तिखट, तिखट कमी जास्त करू शकता, अर्धा चमचा गरम मसाला, चमचा जिरं पूड, 1 चमचा धना पावडर. मसाले छान परतून घेऊ. आपण यात 1 मिरची घालूया, मी बारीक चिरून घेते. मी 3 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. आता आपण ही याच्यात पूर्ण घालून घेऊ. आता टोमॅटोचा कच्चट वास जाईपर्यंत आणि या मसाल्यांना तेल सुटेपर्यंत आपण हे पूर्ण परतून घेऊ. पण ह्यावर झाकण ठेवून देऊया. तुम्ही पाहू शकता आपल्या टोमॅटोला छान तेल सुटलंय आणि परतूनही झालाय. आपण यात 1 चमचा काजूची पेस्ट घालूया. मगाशी आपण ज्या भाज्या 50% शिजवून घेतल्यात त्या पूर्णपणे मी यात घालून घेते आणि परतून घेऊया. थोडंसं पाणी घालायचं. आता आपल्याला ह्या भाज्या पूर्ण शिजवून घ्यायच्या आहेत. झाकण ठेवून आपण ह्याला पूर्ण शिजवून घेऊया.
मी 1 वाटी फ्रोझन मटर घेतलंय, ते घालतेय. मगाशी मी परतून नाही घेतलं, ह्याला जास्त शिजायला वेळ लागत नाही म्हणून मी हे डायरेक्ट घालते. तुम्ही पाहू शकता भाजी आपली 90% शिजली आहे. आता मगाशी आपण काजूचे काप तळून घेतलेत ते घालूया. पनीरचे तुकडे मिक्स करूया. चवीनुसार मीठ. अजून 5 मिनिटं आपल्याला मंद गॅसवर ही भाजी शिजवून घ्यायची. तुम्ही पाहू शकता आपली भाजी पूर्ण शिजली आहे. मी यात 1 चमचा दुधावर आपली जी साय येते ती फेटून घेतली आणि ती घालते. थोडी कोथिंबीर. आपलं मिक्स व्हेज तयार आहे. तर चला आपण याचा आस्वाद घेऊया. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अशाच माझ्या सर्व रेसिपी नक्की पहा.